नमस्कार, सर्व पुण्यात आलेल्या सर्व माध्यमांना माझा नमस्कार. मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोकसभेची उमेदवार म्हणून बीड जिल्ह्याकडे जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये जात असताना रस्त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक मतदारसंघात, म्हणजे पुणे तिथे काय उणे, कारण पुणे हे पुण्यनगरी ही आपली सांस्कृतिक राजधानी, शैक्षणिक राजधानी महाराष्ट्राची आहे आणि या पुण्याचा उमेदवार माझ्या युवा मोर्चातील माझे सहकारी मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचे मुरली मोहोळ आहेत, म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आलेली आहे. यानंतर मी नगरमध्ये जाणार आहे. रस्त्यामध्ये जागोजागी मुंडे साहेबांवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे लोक थांबलेले आहेत. त्यांचे सत्कार, त्यांच्या शुभेच्छा, त्यांचे आशीर्वाद स्वीकारत स्वीकारत मी पुढे जाणार आहे. आज माझ्या दिवसाची सुरुवात आमच्या माधुरीताईंनी मला ओवाळलं, कारण त्या माझ्या मोठ्या भगिनी आहेत, त्यांनी मला ओवाळून सुरुवात केली आहे. त्याच नात्याने मुरलींची मी मोठी बहीण असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते. ईश्वर करो त्यांना मोठा विजय प्राप्त हो आणि या पुण्याच्या सेवेसाठी एक हक्काचा खासदार म्हणून त्यांनी दिल्लीमध्ये जावं, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. याच्यानंतर नगरला जाणार आहे, तिथले उमेदवार तिथे माझ्यासाठी माझ्या भेटीसाठी येणार आहेत. त्यामुळे असं करत करत शेवटी माझ्या जिल्ह्यात मी पहिलं पाऊल उद्या दुपारी ठेवेन, असा माझा निर्णय आहे, असा माझा कार्यक्रम आहे. आता तुम्ही विचारा. निवेदन काही नाही रे बेटा.
ताई, सीट शेयरिंग कब तक डिक्लेयर होगी महायुति की? अब तक नहीं आ पाया है सामने, कौन कितनी सीटों पे लड़ रहा है? एक मिनट,
आता मराठीत संपवता का तुम्ही मग?
नहीं, पहले मैं हिंदी में बोल दीजिए, फिर आप जो सवाल हिंदी में आया उसका हिंदी में.
मैं आज मेरे चुनाव क्षेत्र में जा रही हूँ. लोकसभा की उम्मीदवार के नाते मैं अपने चुनाव क्षेत्र में जाते हुए जो भी चुनाव क्षेत्र मैं क्रॉस करने जा रही हूँ, वहाँ के उम्मीदवारों को शुभकामनाएं और नाते से बड़ी बहन होने के नाते शुभ आशीर्वाद देने मैं आज पुण्य नगरी में आई हूँ. मुरली मोहोळ, इन्होंने मेरे साथ युवा मोर्चा में साथ में हमने काम किया है, मुंडे जी के साथ काम किया है, उनके लाडले थे और आज मैं उनको शुभकामनाएं देने आई हूँ. मेरे साथ हमारी नेता माधुरी मिसाल और सारे कार्यकर्ता उनके कार्यालय में आज आए हैं. इसके बाद मैं नगर में जाऊंगी और वहाँ के उम्मीदवार भी वहाँ मुझे मिलेंगे. ऐसे करते करते मैं उम्मीदवार के नाते, एक लोकसभा के उम्मीदवार के नाते पहला कदम बीड़ में रखने जा रही हूँ.
ताई, बीडमध्ये आपण पाहिलं ज्योती मेटे यांना तुमच्या विरोधात उतरवण्याची तयारी सुरू आहे. मराठा आंदोलन जे झालं जरांगेंचं, ते सगळे तो सगळा फेवर कॅप्चर करण्यासाठी बीडमध्ये पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत रंगवण्याचा प्रयत्न होतोय. तुम्ही कशी तयारी?
बीड जिल्हा हा अत्यंत पुढारलेला जिल्हा आहे. बीड जिल्ह्याने आतापर्यंत वेगवेगळ्या समाजाचे खा खासदार निवडून दिलेले आहेत. म्हणजे अगदी माय मायनॉरिटीमधले खासदार निवडून दिलेत. वोट बँकचं पॉलिटिक्स बाहेरून बघणाऱ्या जरी वाटलं तरी बीड जिल्हा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मतदान करत असतो. बावीस वर्ष मी राजकारणात काम करत आहे. मी बीड जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या नात्याने प्रत्येक गावाशी, प्रत्येक जाती धर्म समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे. माझ्या मा विषयी कोणाच्याही मनात कुठलीही कटुता नाही. कुणाला कटुता वाटेल असं कधीही मी माझ्या राजकीय जीवनात वागलेली नाही. सर्वसमावेशक असं माझं धोरण राहिल्यामुळे निवडणूक असेल तर मी समोरच्या उमेदवाराला समोरच्या पक्षाचा उमेदवार म्हणूनच पाहते. मी त्याला कोणत्या जातीचा उमेदवार म्हणून कधी पाहत नाही आणि तेही नाही पाहणार अशी अपेक्षा ठेवते.
ताई, जे वजाबाकीचं आता अलीकडच्या काळामध्ये जे महायुतीमध्ये एक प्रकारे वजाबाकी सुरू झाली आहे, त्या म्हणजे शिवसंग्राम असू द्यात किंवा तुमचे मोठे बंधू ज्या जे म्हणतात महादेव जानकर, ते पण आता आघाडीकडे जायचं म्हणतायत, तर याचा परिणाम काही संभवत नाही का?
तुम्ही पाहणार नाही ते पाहणार नाही, पण प्रयत्न तो आहे.
या परिणामांची नक्कीच जे काही चर्चा आहे ती कोर कमिटीतून आणि सर्व नेते करतील आणि ते प्रयत्न करतील शेवटपर्यंत याच्यामध्ये काय करता येईल. आता सध्या मी उमेदवार असल्यामुळे संपूर्णतः माझ्या उमेदवारीकडे माझं लक्ष आहे.
जानकर साहेब ज्यावेळेस जात होते त्यावेळेस
जानकरांना इकडे महायुतीत ठेवण्यासाठी तुम्ही काही विशेष प्रयत्न कराल का बहीण म्हणून?
मला पक्षाने काही जबाबदारी दिली तर मी सर्व प्रयत्न करेन.
चंद्रकांत पाटील म्हणाले की तुमचे मोठे बंधू आहेत पंकजा मुंडे, पाहून घेतील जानकरांचं.
तर त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
आणि जानकर साहेब म्हणतात माझी बहीण हुशार झाली आहे आता, मला तिला कळतं मला कुठं थांबवायचं कुठं नाही थांबवायचं.
मी आता थोडीच हुशार झाले, मी आधीच हुशार आहे.
फायनली काय थांबवणार की नाही?
आधी मी सध्या लोकसभेच्या उमेदवारीकडे पूर्णतः लक्ष दिलंय. राज्याच्या जबाबदाऱ्या राज्याच्या नेत्यांच्या खांद्यावर आहेत, ते त्याला व्यवस्थितपणे हाताळतील अशी माझी अपेक्षा आहे. या पक्षाची जास्तीत जास्त ताकद वाढावी यासाठी सगळेजण योगदान देतील. मी आता जास्त ताकदीने निवडून येण्याकडे माझं लक्ष आहे.
पंकजा मुंडेंना बीडमध्येच अडकवण्याचा प्रयत्न प्रयत्न होतोय, अडकून ठेवण्याचा प्रयत्न होतोय, कारण ते एक मास लीडर आहेत.
भावाला महाविकास आघाडीमधून लढण्याच्या शुभेच्छा द्याल का? भावाला शुभेच्छा द्याल का महाविकास आघाडीमधून लढण्याच्या?
इतर ठिकाणी तुमची गरज लागणार आहे प्रचारासाठी, म्हणून तिथे तुल्यबळ उमेदवार दिला जाणार आहे. चर्चा सगळी सुरू आहे.
काय काय
बीडमध्ये तुम्हाला अडकून ठेवण्यासाठी sharad pawar गटाकडनं तुल्यबळ उमेदवार दिला जातोय तुम्हाला तिथे अडकवण्यासाठी, कारण इतर राज्यात तुम्हाला फिरता येऊ नये म्हणून.
हे पहा, हे निवडणूक आहे ना माझ्यासाठी नवीन नाही. दोन हजार चारपासनं मी काम करतेय आणि मला वाटतं ही पाचवी लोकसभा निवडणूक आहे. मला आठवतं सतरा वर्षाची मी पहिल्यांदा होते जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी तेव्हाच्या खासदार रजनीताईंबरोबर प्रचार केला होता. त्याच्यामुळं खासदारकीमध्ये मला निवडून येण्यासाठी ते विरोधक उमेदवार देतील अशी अपेक्षा करणं हे लोकशाहीमध्ये गंमत वाटण्यासारखं आहे. मला किंवा कोणत्याही उमेदवाराला, आता मुरली मोहोळांच्या विरोधात उमेदवार कशासाठी दिला जाईल? त्यांना निवडून आणण्यासाठी थोडीच देता येईल. ते त्यांच्या पक्षाचे ताकदवर उमेदवार देतील, त्यांच्या पक्षात नसतील तर घेतील. त्यामुळे त्यांनी जे करतायत त्याच्याकडे कुठल्याही प्रकारे चुकीचा कटाक्ष टाकण्याची मला आवश्यकता नाही. माझ्या विकासाच्या कामांवर आणि माझ्या लोकांच्या संबंधांवर आणि लोकांचा माझा जो विश्वास आहे त्याच्यावर संपूर्णतः माझी उमेदवारी ही मला पुढे न्यायची आहे.
अ, ताई, मागच्या पाच
राज्यभरात प्रचार करणार राज्यभरात प्रचार करणार का?
पक्षाने सांगितलं तर करेन.
ताई मागच्या पाच वर्षात जे काही राज्यात राजकारण घडलेले, ज्या वेगवेगळ्या राजकीय घडामोडी झाल्या, त्याचा मतदानावर परिणाम होईल असं वाटतंय का या लोकसभेला?
परिणाम चांगला आणि वाईट दोन्ही होत असतात पाच वर्षाच्या कारकिर्दीनंतर. तर परिणामांची विचार करूनच निवडणुकीची आखणी होत असते आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त परिणाम चांगला आपल्या पदरात पाडून घेणं हे प्रत्येक पक्ष कामगिरी बजावत असतो. तर मला वाटतं आमचाही पक्ष तसंच करेल.
ताई, बारामती लोक बारामती
लास्ट प्रश्न.
उसके बाद एक हिंदी.
लोकसभा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष आहे.
गरम होत.
सुनेत्रा पवार त्या ठिकाणी संभावित उमेदवार असणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी प्रचाराला जाणार का?
मी सांगितलं की मला पक्षांनी सांगितलं तर मी जाईन. मी लोकसभेच्या प्रचारामध्ये संपूर्णतः स्वतःला आता मला लक्ष द्यायचं आहे. मी लोकसभेची उमेदवार आहे. मागच्या तीनही निवडणुकात मी राज्यभर प्रचार केलेला आहे, राज्याबाहेरही केलेला आहे. आता पक्ष मला काय सांगेल त्याच्यानंतर मी ठरवेन.
राज ठाकरे तुमच्या सोबत येत आहेत, राज ठाकरे महायुतीमध्ये येत आहेत.
म्हणजे ताई, तुम्ही सांगताय पक्षाने अजूनही सांगितलं नाही, याचा अर्थ काय घ्यायचा आम्ही?
राज ठाकरे महायुतीमध्ये येण्याची चर्चा आहे आणि जवळपास ते निश्चित मानलं जात आहे.
आमचे सर्वोच्च नेता त्यांना भेटलेत, त्याच्यानंतर मी काय टिप्पणी करणार?
काय किती काय फायदा होईल का मनसेला सोबत घेतल्यानंतर राज्यामध्ये? काय नेमका फायदा होईल?
फायदा होईल असं वाटल्यानेच घेतलं गेलं असेल असं मला वाटतं.
ठीक ठीक.
ताई हिंदी हिंदी ले लीजिए. ताई एक हिंदी ले लीजिए. दे दी ना हिंदी.
बोल रहे ताई, आप अपनी आपको उम्मीदवार बनाया गया है, उम्मीदवार बनाया गया है, अपनी जीत को लेकर कितने आश्वस्त है आप और किन मुद्दों को लेकर आप चुनाव में उतर रहे हैं?
सवाल जो मैं खाली खाली मैं अपने जीत को लेकर पूरी तरह आश्वस्त हूँ. मेरी नहीं, मैं मुरली मोहोळ की जीत के लेकर भी आश्वस्त हूँ, क्योंकि जो विकास के काम हमने किए हैं उसको लेकर ही हम जनता में जाएंगे. ये मेरा पांचवा चुनाव है, मतलब मैं खुद लोकसभा का पहली बार लड़ने जा रही हूँ, पर लड़वाया जरूर है. तो मेरा अनुभव बाईस साल की राजनीति का, मेरे जो संबंध मैंने अपने पक्ष में और बाकी सब लोगों के साथ जो प्रस्थापित किए हैं, जब मैं बीड की पालक मंत्री थी, जब मैंने काम किया है तो मैंने कभी भी कोई भेद नहीं किया कि ये पार्टी का है, ये जाति का है, ये धर्म का है. तो जनता के मन में मेरा जो स्थान है उसके प्रति मुझे पूरा विश्वास है कि मैं बहुत ही सम्मानजनक जीत हासिल करूंगी.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.